शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो Agricoss Arjuna या माझ्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर कांदा खत नियोजन ही फार महत्त्वाची बाब आहे मित्रांनो. जर कांद्याचं आपल्याला व्यवस्थित उत्पादन काढायचं असेल तर कांद्याचं खत नियोजन करणं हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे संतुलित खताची मात्रा देणं फार गरजेचं आहे. जर आपण संतुलित खत मात्रा दिली नाही किंवा आपल्याकडून नायट्रोजन जास्त गेला किंवा एखादं दुसरं न्यूट्रिएंट जे आहे ते असंतुलित दिलं गेलं तर त्यानं <coughs> आपल्या जे कांद्याची टिकवण क्षमता आहे ती फार याच्यावर विपरीत परिणाम होणार आहे. कारण जर नायट्रोजन जास्त गेला तर काजळी जास्त येणं, कांद्या चाळीमध्ये आपला कांदा जास्त वेळ न टिकणं, तिथं त्याची सड जास्त होणं, हे कॉमन मुद्दे किंवा हे कॉमन पॉईंट जे कंटिन्यू कांदा लावतात म्हणजे कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या त्यांच्या ध्यानात हे पॉईंट तर नक्कीच आले असेल. तर आपण असं काय केलं पाहिजे, काय चेंजेस केले पाहिजे जेणेकरून आपल्याला व्यवस्थित संतुलित कांद्याचा खताचा जो डोस आहे तो देऊन उत्पादन पण चांगलं निघेल आणि कांद्याची टिकवण क्षमता पण वाढेल. कोणतं अन्नद्रव्य किती प्रमाणात दिलं गेलं पाहिजे जेणेकरून आपल्या कांद्याची व्यवस्थित साईज बनेल, आपल्याला ॲव्हरेज चांगलं येईल आणि आपला कांदा चांगला टिकेल. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण वन बाय वन डिटेलमध्ये पूर्ण तीच चर्चा करणार आहोत. तर लगेच व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, कांद्याला जो रिकमेंडेड खताचा डोस आहे म्हणजे संतुलित मात्रा किंवा जे शिफारसीत खताची जी मात्रा आहे ती आहे 75 40 40, म्हणजे 75 किलो त्याला नत्र, 40 किलो स्फुरद आणि 40 किलो पालाश, या तीन मुख्य अन्नद्रव्यांची त्याला खूप जास्त प्रमाणात गरज आहे. आणि त्याच्यानंतर जर दुय्यम अन्नद्रव्याचा विचार केला तर त्याला सल्फर हा एक दुय्यम अन्नद्रव्य खूप जास्त लागतो. सल्फर जे खूप महत्त्वाचं आहे कांद्याच्या दृष्टीने. आणि तिसरा म्हणजे झिंक मायक्रोन्यूट्रिएंटमधला. बाकी तर थोड्याफार प्रमाणात आपण देणारच आहोत, पण मग हे जे आहे हे जास्त लागणारे अन्नद्रव्य आहे. तर याचा पूर्ण कसा एक मात्रा दिली गेली पाहिजे त्याचे मी तुम्हाला 3 कॉम्बिनेशन सांगणार आहे तुमच्या जमिनीनुसार. जर तुम्ही सॉईल टेस्ट जर केलेली असेल तर वेल अँड गुड, किंवा नसेल केली तरी तुम्ही याप्रमाणे जर नियोजन केलं तर तुम्हाला खूप चांगले त्याचे रिझल्ट भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, बेसल डोसमध्ये हलक्या ते मध्यम जमिनीसाठी, म्हणजे आपली जमीन जर हलकी आणि मध्यम स्वरूपाची असेल तर 2 बॅग आपल्याला 24-24-0 घ्यायचं आहे. कारण 24-24-0 घ्यायचं कारण काय आहे की हलक्या ते मध्यम स्वरूपातली जी जमीन आहे त्याच्यामध्ये नायट्रोजनचं प्रमाण थोडं कमी असतं, त्यामुळे 24-24-0 2 बॅग, एक बॅग हा पोटॅश घ्यायचा आहे. पोटॅश हा पावडर स्वरूपातलाच घ्यायचा आहे, आपल्याला दाणेदार किंवा PDM potash घ्यायचा नाही आहे, त्याच्यात मात्रा खूप कमी असते पोटॅशची आणि कॉस्टिंग खूप जास्त जाते, त्याच्यामुळे पावडर पोटॅश एक बॅग, 2 बॅग हे झिंकेटेड सिंगल सुपर फॉस्फेट, एक बॅग ह्युमिग्रँजी किंवा प्लांटो आणि 5 किलो सल्फर. ह्युमिग्रँजी आणि प्लांटो आपल्याला का घ्यायचं आहे, कारण जे ह्युमिक ॲसिड, सीविड आणि जे पांढरी मुळ्यांची संख्या वाढीसाठी हे जे जरुरी घटक आहेत ते त्याच्यामध्ये पूर्ण आहे. ते जर आपण 25 किलो एकरी दिलं तर आपली पांढरी मुळ्यांची संख्या फार चांगली होऊन आणि अपटेक खूप चांगला होणार आहे आणि दिलेलं अन्न पूर्ण ते उचललं जाणार आहे. आणि सल्फर हा फार महत्त्वाचा आहे आपल्या कांद्याच्या टिकवण क्षमतेसाठी, तर सल्फर हा आपल्याला द्यायचाच आहे. मध्यम किंवा भारी जमिनीसाठी आपल्याला काय करायचं आहे, 2 बॅग DAP घ्यायची आहे, 1 बॅग पोटॅश घ्यायची आहे. त्याच्यानंतर इथं आपल्याला सिंगल सुपर फॉस्फेट घ्यायची गरज नाही. बाकी जो आपला बाकीचा डोस आहे तो जसाचा तसा, जसं प्लांटो 1 बॅग आणि 5 किलो सल्फर. त्याच्यानंतर आपली जर जमीन ही एकदम भारी आहे, काळपुटी रान आहे, फुल काळी जमीन आहे, त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला 2 बॅग 10-26-26, 1 बॅग 20-20-0-13, अर्धी बॅग पावडर पोटॅश, 1 बॅग ह्युमिक आणि 5 किलो सल्फर हे पूर्ण मिश्रण करून आपल्या आपल्या जमिनीसाठी द्यायचं आहे. आता याचा पूर्ण फायदा काय होणार आहे मित्रांनो, NPKची संतुलित मात्रा सोबत सल्फर सोबत humic acid, seaweed, folic acid यांचं पूर्ण कॉम्बिनेशन हे एकदम संतुलित मात्रेमध्ये जाणार आहे आपल्या बेसल डोसमध्येच. आणि नंतरचा जो डोस आहे आपल्याला 40 दिवसानंतर द्यायचा आहे तो फक्त आपल्याला 20-20-0-13च्या 2 बॅग आणि त्याच्यामध्ये 3 किलो सल्फर. सल्फर का द्यायचा आहे, जर आपण सल्फर रेग्युलर बेसिसवर कांद्याला देत राहिलो तर आपल्या जी टिकवण क्षमता जी आहे चाळीतील ती खूप चांगली राहते. याचा अनुभव आम्ही घेतलेला आहे आणि तुम्हाला पण जे कंटिन्यू सल्फर वापरतात त्यांना पण त्याचा खूप चांगला अनुभव आलेला असेल. आणि आपण जर सल्फरची संतुलित मात्रा दिली तर यांना नायट्रोजन पण खूप चांगला उचलला जातो आणि नायट्रोजन आपल्याला एक्सेस द्यायची गरज पडत नाही, युरिया टाकायची गरज पडत नाही. त्यामुळे सल्फर आपल्याला हा द्यायचाच आहे. त्यांना टिकवण क्षमता फार चांगली राहते, काजळ येत नाही. आणि सोबतच झिंक जर दिला आपण तर ग्रीनरी खूप चांगली असते. जे आपल्याला सल्फर घ्यायचं आहे ते झिंकेटेड सल्फरच घ्यायचं आहे, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर हा एक खूप संतुलित मिश्रण आहे. अशा प्रकारे तुम्ही नियोजन करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.